उल्हासनगर क्राईम ब्रांचची धडक कारवाई. 23 किलो गांजासह तिघा आरोपींना अटक. बदलापूरचा वालिवली गावामध्ये काही जण लाखोंचा गांजा घेऊन येत असल्याची मिळाली होती माहिती. इंदापूर तालुक्यामधील पिंपरी बुद्रुक गावामध्ये शेतामध्ये पाणी गेल्याच्या वादामधून दोघांना मारहाण. या मारहाणीनंतर जीवे मारण्याची धमकी देऊन आरोपी पसार. संपूर्ण प्रकरणाचा इंदापूर पोलिसांकडून सध्या तपास सुरू. मुंबईच्या विक्रोळीमध्ये गौतम बुद्धांची मूर्ती चोरणारा ताब्यात. सीसीटीव्हीच्या मदतीनं चोरट्याचा शोध घेण्यात पोलिसांना यश. भंगार विक्रेत्याला विकली होती चोरलेली मूर्ती. छत्रपती संभाजीनगरच्या पाचोड पैठण रस्त्यावरील दावरवाडी शिवारामध्ये बँक कर्मचाऱ्याची दगडाने मारहाण करत लूट. 25 लाख रुपयांवर 2 चोरट्यांचा डल्ला.